जळगाव जामोद येथील वृद्धाचा शेगाव तालुक्यातील पूर्णा नदीत बुडून मृत्यू. जळगाव जामोद तालुक्यातील झाडेगाव येथील एका वृद्ध व्यक्तीचा मृतदेह शेगाव तालुक्यातील कठोरा शिवारात पूर्णा नदीच्या पात्रात आढळून आला. मृत व्यक्तीचे नाव हरिभाऊ नामदेव पांडे, वय 73, राहणार झाडेगाव, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा असे आहे. मिळालेल्या माहितीनुसार हरिभाऊ पांडे हे दिनांक 12 जानेवारी 2026 पासून घरातून निघून गेले होते. दिनांक 17 जानेवारी 2026 रोजी शेगाव तालुक्यातील कठोरा शिवारात पूर्णा नदीच्या काठावर पाण्यात मृतदेह तरंगताना दिसल्याची माहिती नातेवाईकांना मिळाली. त्यानंतर संबंधितांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासनासह ओम साई फाउंडेशन यांची जीवनरक्षक रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाली. माननीय जिल्हाधिकारी किरण पाटील यांच्या आदेशानुसार व आपत्ती व्यवस्थापन प्रमुख संभाजी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ओम साई फाउंडेशन नांदुरा यांच्या रेस्क्यू टीमने दिनांक 17 जानेवारी 2026 रोजी दुपारी 2 वाजून 30 मिनिटांनी पूर्णा नदीच्या पात्रातून मृतदेह बाहेर काढला. हे रेस्क्यू कार्यात ओम साई फाउंडेशनचे अध्यक्ष विलास निंबोळकर तसेच नितीन ठाकरे, अश्विन फेरन, कृष्णा वसोकार, प्रवीण पारखेडे, राहुल निमखेरडे, पियुष चव्हाण हे सदस्य उपस्थित होते. या प्रकरणी पोलीस स्टेशन जळगाव जामोद येथे आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस प्रशासनाकडून सुरू आहे.